भारतीय जनता पक्षाचे दक्षिण रायगड सरचिटणीस वैकुंठ पाटील यांचा वाढदिवस नागोठणे शहरात विविध समाज उपयोगी उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वैकुंठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या सामाजिक बांधिलकीला साजेसे कार्यक्रम आयोजित केले होते. कार्यक्रमाची सुरुवात जोगेश्वरी मंदिर परिसरात वृक्षारोपण करून करण्यात आली. पर्यावरणाचा संदेश देत हा उपक्रम पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांनी नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच डॉक्टर कोकणे हॉस्पिटल येथे भेट दिली. येथे रुग्णांना फळ वाटप करून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यात आली. या सर्व सामाजिक उपक्रमांचे आयोजन भाजपचे तालुका सरचिटणीस आनंद लाड आणि शहराध्यक्ष सचिन मोदी यांच्या विशेष नियोजनातून करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भाजप जिल्हा उपाध्यक्ष श्रेया कुंटे, तालुका सरचिटणीस आनंद लाड, शहराध्यक्ष सचिन मोदी तसेच शेखर गोळे, गौतम जैन, अशोक अहिरे, धनराज उमाळे, राजन दुबे, प्रियांका पिंपळे, शीतल नांगरे, संज्योती लाड, पल्लवी माने, इम्रान पानसरे, विवेक रावकर, अंकुश सुटे आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.